झेंडेवाला, झेंडेवाला थोडा बाजूला, थोडासा येईल का बाजू में? हो ताई, ताई थोडे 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 सरकून ताई, थोडे थोडे. या जल्लोषाला उपस्थित महाराष्ट्राचे लोकनेते, महाराष्ट्राला देशामध्ये क्रमांक एक वर आणण्याकरता महाराष्ट्राचे व्हिजनरी मॅन म्हणून ज्यांचा उल्लेख चौदा कोटी जनतेमध्ये होतो, महाराष्ट्राचे लोकनेते देवेंद्र फडणवीसजी, एकदा जोरात देवेंद्रजी करता आपण सर्व टाळ्या वाजवू. या ठिकाणी उपस्थित आपले सर्व आमदार, खासदार आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आपले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, मीडियाच्या मित्रांनो, आज देशाकरता, महाराष्ट्राकरता आनंदाचा दिवस आहे की आज लोकशाहीचा पुन्हा विजय झाला. माननीय पंतप्रधान मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाल्यानंतर, आपल्या देशामध्ये एनडीएचं सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा या देशामध्ये मोदीजीच्या नेतृत्वामध्ये विकसित भारताच्या संकल्पाला या देशाने साथ दिली, हरियाणाने साथ दिली, जम्मू काश्मीरने साथ दिली. आणि मोदीजींनी जो शंभर दिवसांचा विकासाचा कार्यक्रम या देशाला दिला होता, त्या विकासाच्या कार्यक्रमावर पुन्हा एकदा जनतेने शिक्कामोर्तब केला. बंधू भगिनींनो, देवेंद्रजी बोलणार आहेत, मी एवढंच सांगेल, जम्मू काश्मीरमध्ये ज्या पद्धतीनं आतापर्यंतच्या इतिहासातला सर्वात मोठा विजय भारतीय जनता पक्षाचा झाला, आज एकोणतीस तीसच्या वर जागा अजून दाखवत आहे, पुन्हा त्या वाढतीलच असा मला विश्वास आहे. हरियाणामध्ये पन्नासच्या वर फिफ्टी प्लस फिफ्टी प्लस बीजेपीने पार केले आहे. आणि म्हणून आपण सर्वप्रथम या यशस्वी विजयाबद्दल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण स्वागत करू. सोबतच आमचे नेते अमितभाई शहा, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी आणि संपूर्ण हरियाणाचे संपूर्ण टीम, जम्मू काश्मीरची भारतीय जनता पार्टीची टीम आणि संपूर्ण युनिट आणि त्या ठिकाणी जनतेची आपण त्या ठिकाणी स्वागत करू, ज्यांनी भारतीय जनता पक्षाला मतदान केलं आणि विश्वास व्यक्त केला. मी एवढंच सांगेल, काँग्रेसनी खोटारडापणा केला होता. आपल्याला माहिती आहे की काँग्रेस किती खोटं बोलली होती. मोदीजींच्या नावाने त्या ठिकाणी काँग्रेसनी सर्व समाजामध्ये गैरसमज निर्माण केले.
मागासवर्गीयाला सांगितलं की संविधान बदलणार आहे, मोदीजी संविधान बदलणार आहे. आदिवासीला सांगितलं की त्या ठिकाणी तुमचं आरक्षण जाणार आहे. आणि आमच्या महिला बहिणींना सांगितलं खटाखट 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 साडेआठ हजार रुपये आपल्याला आमचा खासदार देणार आहे. बंधूंनो, या खोटारडेपणाला खऱ्या अर्थाने जनतेने चिरडून टाकलं. आणि म्हणून आणि पुन्हा एकदा या विकासाच्या मुद्द्यावर मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्याला मतं मिळाली. आणि परवा तर आपल्याला माहिती आहे, आरक्षण विरोधी राहुल गांधी, आरक्षण विरोधी राहुल गांधी ज्यांनी या देशाला आरक्षणाची गरज नाही आहे, आरक्षणाची गरज नाही असे राहुल गांधी बोलले. एकीकडे मोदीजी संविधान हातात घेऊन या देशाला आरक्षणाची गरज आहे, सर्व समाजाला आरक्षण, एस सी एस टी ओबीसीना आरक्षण मिळालं पाहिजे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे, याकरता मोदीजी काम करतात आहे. आणि राहुल गांधी त्या ठिकाणी आपल्या या आरक्षण विरोधी भूमिकेवर आपला त्या ठिकाणी त्यांनी आणला आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेल, जनतेने खोटारडेपणाचा बदला घेतला. आता महाराष्ट्रामध्ये आमचे लोकनेते देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात विजयाची घोडदौड आपल्या सर्वांना पुढे न्यायची आहे. देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आपली पुढे जाणार आहे. आणि मला विश्वास आहे महाराष्ट्रातल्या सर्व भाजपच्या कार्यकर्त्यावर की आपण सर्वांनी एकीकडे महायुतीला पुढे न्यायचंच आहे, पण माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी प्रत्येक बूथवर मजबूत करून हरियाणा सारखा विजय पुन्हा या महाराष्ट्रामध्ये महायुतीचा होईल, याकरता आपल्या सर्वांना या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. हा विजय आपल्याला पुढे न्यायचा आहे. या विजयाला पुढे महाराष्ट्रात शिक्कामोर्तब करायचा आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, माननीय देवेंद्रजी बोलणार आहे, पण हे सांगत असताना तुम्हा सर्वांना देवेंद्रजीला विश्वास द्यायचा आहे. अरे जोरात सांगा, द्यायचा का? या भारतीय जनता पार्टीच्या कार्यातून द्यायचा का विश्वास? अरे द्यायचा का विश्वास? देवेंद्रजी, आम्ही महाराष्ट्राची भारतीय जनता पार्टी आपल्याला विश्वास देतो की माननीय मोदीजींच्या नेतृत्वात, माननीय मोदीजींच्या नेतृत्वात, अमित भाईच्या नेतृत्वात, आमच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रच्या नेतृत्वामध्ये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.